हा नमस्कार दादा.
हा.
अं, कुठले तुम्ही?
वाडी शेवाळा, पाचोरा तालुका.
तुमचं नाव?
दीपक राजपूत, वाडी शेवाळा.
ते कपाशी उपटणं उपटण्याचं कारण काय?
सध्या त्याच्यावर मागचे रोग रोगराई जास्त असल्यास कारणास्तव आणि बोंडाळीचं प्रमाण दिसून आलं त्याच्यावर.
हो का?
त्या त्या हिशोबानं ते.
हे बाकीच्या कपाशीवरती नाही का मग हे तुम्ही ठेवली?
नाही, आता हे उपटण्याचं झाड करणं म्हणजे लय मोठं झाड करणं आहे. त्याच्यामुळे आता असं थांबून थांबून उपटा का नका उपटा, दुसरं काय करा.
म्हणजे ज्याच्यावरती रोग आला आहे ते उपटताय का तुम्ही?
हां, साधारणतः सगळेच जवळपास उपटू राहिलो.
हो का?
हां,
जे बाकीचे किंचित असे वाटले तुम्हाला?
आता या साधारण चार एकरचा प्लॉट येतो, पण त्याच्यामध्ये बरेचशी बोंडाळी दिसू राहिली आणि मागचेच किडे भरपूर आहे त्याच्यामध्ये अजून.
हं. हं. हो का?
किडे ते वा वांगे असल्या कारणास्तव सांगता नाही येत.
तुम्हाला काही सरकारने मदत केली पाहिजे का नाही?
सरकार काय मदत करणार आहे? सरकारनं मला कर्ज सूट केलं पाहिजे.
हो का?
हां, हे साधारणतः प्लॉट या.
हे बघून घ्या मित्रांनो, प्लॉट बघा. हे यांनी जे आजारी पडले झाडं, ते बोंड अळाई पडली किंवा अळाई, हे बाकी झाडं उपटता येते. हे बघा, हे शेतकरी आहे, यांच्यावर आता फाशी घ्यायची वेळ आली आहे.